नमस्कार. आजचा पाच शेर सादरीकरणाचा उपक्रम, या उपक्रमाअंतर्गत मी मला आवडलेले पाच शेर सादर करते आहे. त्यामध्ये पहिला शेर आहे गझलकारा स्वराताई गोडबोले यांचा. त्या म्हणतात, जाता जाता सुखदुःखाचा हिशोब सारा मिटवावा, जाता जाता सुखदुःखाचा हिशोब सारा मिटवावा, पुसून पाटी सदा मनाची, पुसून पाटी सदा मनाची, अध्याय नवा गिरवावा, पुसून पाटी सदा मनाची, अध्याय नवा गिरवावा. त्यानंतरचा शेर आहे आसावरी जाधवताई यांचा. त्या म्हणतात, निर्व्याज असे सुख देणारा कुठे हरवला, निर्व्याज असे सुख देणारा कुठे हरवला, मैत्रीमधला निखळ सहारा कुठे हरवला, मैत्रीमधला निखळ सहारा कुठे हरवला. त्यानंतरचा शेर आहे सिंधुताई बोदले यांचा. घराचा उंबरा माझ्या, घराचा उंबरा माझ्या तिने ओलांडला होता, सुखे घेऊन घर आले, सुखे घेऊन घर आले तिच्या हातात गेल्यावर, सुखे घेऊन घर आले तिच्या हातात गेल्यावर. त्यानंतरचा शेर आहे योगिताताई काळे यांचा. इतक्या सुंदर आयुष्याचे काय करावे, इतक्या सुंदर आयुष्याचे काय करावे, जमले तर, जमले तर मग इतरांसाठी जरा जगावे, जमले तर मग इतरांसाठी जरा जगावे. त्यानंतरचा शेवटचा शेर आहे पिके सरांचा. तशी काळजी अलामतीची केली नाही, तशी काळजी अलामतीची केली नाही, पण तानाफुर, पण तानाफुर खटकत आहे मनास माझ्या, पण तानाफुर खटकत आहे मनास माझ्या. धन्यवाद.